Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg, Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग चौथा. डोळे उघडता क्षणी नेहाला जाणवलं की तिचं डोकं खूप दुखतंय. खरं तर तिचं डोकं इतकं कधीच दुखायचं नाही, अगदी हँगओव्हर झाल्यावरही नाही. पण ते का दुखत असावं याचं उत्तर अगदी साधं होतं. ती रात्रभर त्यांच्या अपार्टमेंटच्या गच्चीच्या दाराबाहेरच्या पॅसेजमध्ये बसून होती. मायरा तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली होती आणि ती बाहेरच्या जगात सुरू असलेला सगळा हाहाकार अनुभवत होती. आता उजाडलं होतं आणि बाहेरून येणारे आवाजही पूर्णपणे थांबले होते. थोडक्यात सारं काही संपलं होतं. तिचा फोन पहाटे सहालाच बंद पडला होता. बाहेर नेमकं काय चाललंय याच्या जमेल तितक्या न्यूज अपडेट्स घेण्यासाठी ती रात्री मोबाईलची स्क्रीन सतत ऑन करत होती. काल रात्री नवऱ्याच्या मोबाईलची रिंग घरातूनच ऐकू आल्यानं तिची उरली सुरली आशाही संपली होती. तो मेलाय ही वस्तुस्थिती पचवणं तिला अशक्य झालं होतं. ती तसं मायराला काही बोलली नव्हती, पण तिला कळून चुकलं होतं की तिला आता काही सांगायची समजवायची गरज उरली नाहीये. तिच्या अबोल चेहऱ्यावरून तिला सगळं कळलंय हे दिसत होतं. नेहा संध्याकाळी फोनवरून तिच्या आईला फोन करायचा प्रयत्न करत होती, पण खूप वेळा रिंग वाजल्यावरही फोन कोणीच उचलला नाही. खरं तर ती हॉस्पिटलमध्ये होती तेव्हाच तिच्या मोबाईलवर आईचा मिस्ड कॉल येऊन गेला होता. तिनं आईला लगेच कॉलबॅक केला नाही ह्याचा गिल्ट तिला आता आयुष्यभर छळणार आहे हे तिला कळून चुकलं होतं. त्या दोघींना ना खाली अंथरायला कोणती सतरंजी होती ना अंगावर घ्यायला चादर. मायरा तशीच थंडगार फरशीवर आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली होती. एरवी सकाळ झाल्याची चाहूल नेहाला पेपरवाल्यानं जिने चढल्याच्या आवाजानं व्हायची, पण आज पेपर आणि दूध दोन्ही आल्याचं दिसत नव्हतं. गच्चीच्या दाराशेजारची खिडकी बंद असली तरी बाहेर फटफटल्यासारखं वाटत होतं, पण नक्की किती वाजलेत हे कळायला मार्ग नव्हता. मायरा झोपेत कण्हत होती. ती रात्री उशिरा झोपली होती. त्याआधी शून्यात नजर हरवून खूप वेळ आई शेजारी काहीही न बोलता नुसती बसून राहिली होती. तिचं मन शांत व्हावं म्हणून नेहा तिला खूप वेळ थोपटत होती. तिच्या केसातून हात फिरवत होती, पण त्याचा काहीच उपयोग झाला नव्हता. झोपेत ती मध्येच एकदम दचकून उठत होती. तिला पहाटे कधीतरी गाढ झोप लागली होती. खरं तर ती नेहमी पहाटे लवकर उठून बसायची.
Sample complete. Ready to continue?